जय नरहरी. प्रतिभा दहिवाळ शहाणे राज्यस्तरीय सुवर्ण हिरकणी पुरस्काराने सन्मानित. अखिल सोनार समाजाचा गौरव पुरस्कार. अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न. पंढरपूर येथे अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिभा दहिवाळ शहाणे यांना राज्यस्तरीय सुवर्ण हिरकणी हा विशेष गौरव मानाचा देऊन करण्यात आले सन्मानित. प्रतिभा दहिवाळ शहाणे या पार्श्वगायिका, संगीतकार आहेत. दोन तीन मराठी लघु फिल्मसाठी त्यांनी गायन व संगीतही दिलेले आहे व त्यांना बक्षीसही मिळालेले आहेत. तसेच प्रतिभाताई या संगीत विशारद व आकाशवाणी केंद्राच्या बी ग्रेड कलाकार आहेत. कॉलेज जीवनात त्यांची ओळख प्रति लता मंगेशकर म्हणून होती. आजच्याही या कार्यक्रमात प्रतिभाताईंनी व त्यांचा भाऊ प्राध्यापक श्रीकांत दहिवाळ यांनी कार्यक्रमाची सुरुवात मधुर अशा स्वरातून एक प्रार्थना म्हणून केली. आपल्या सुवर्णकार समाजाच्या ज्येष्ठ समाजसेविका, विविध संघटनेवर महत्त्वाच्या पदावर असलेल्या व कवयित्री विजयाताई दहिवाळ ह्यांच्या त्या लहान बहीणसुद्धा आहेत. विजयाताई दहिवाळ यांची पूर्णच फॅमिली ही कलाकार व सर्व सुवर्णकारांना अभिमान वाटावा अशीच फॅमिली आहे. पंढरपूर येथे संपन्न झालेल्या एका शानदार सोहळ्यात त्यांनी नुकताच हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश पंडित हे दर तीन वर्षांनी सुवर्णकार समाजातील रत्नांना पुरस्कार देऊन सन्मानित करत असतात. या बहुसन्मानित पुरस्कारांसाठी राज्यभरातील समाजातील विविध रत्नांची निवड करून समितीकडून त्यांच्या सन्मानासाठी विचार केला गेला. यामध्ये प्रतिभा दहिवाळ शहाणे यांच्या कार्याची दखल घेऊन यावर्षीचा विशेष सुवर्ण हिरकणी गौरव दोन हजार पुरस्कार जाहीर करण्यात आला. यांचे वितरण पंढरपूर येथे आनंदी विनायक मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या एका शानदार सोहळ्यात नुकतेच करण्यात आले. पुरस्कार सोहळ्यासाठी व्यासपीठावर अनिल सेठ धर्माधिकारी, नगराध्यक्ष, श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, श्रीनिवास किसनराव बानकर, अध्यक्ष, सराफ असोसिएशन इंदापूर, सुभाषदादा वेदपाठक, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ऑल इंडिया सोनार फेडरेशन तथा विश्वस्त, श्री संत नरहरी महाराज समाधी मंदिर पंढरपूर, संजयजी मंडलिक, अध्यक्ष, सोनार हितकारिणी सभा, गणेश सेठ जोजारे, विश्वस्त, लाड सुवर्णकार समाज संस्था त्र्यंबकेश्वर नाशिक, अंगद होनमाणे, काकासाहेब बुराडे, संजय आष्टीकर व मी स्वतः दिनेश येवले, मुख्य संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता व पत्रकार सुनील सेठ सोनार आदी मान्यवर व महिला पदाधिकारी मध्ये सारिकाताई नागरे, माधवीताई पोतदार, ज्योतिताई शहाणे, मुक्ताताई डहाळे, विजयाताई आदी महिला उपस्थित होत्या.
व्यासपीठावरील आजचा हा कार्यक्रम अत्यंत भव्य आणि दिव्य आहे. विचार केला तर.
या पुरस्कारामुळे प्रतिभा दहिवाळ शहाणे यांच्या सर्व स्तरावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सौ प्रतिभाताई दहिवाळ सहाणे यांना भावी वाटचालीस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.
शुभ संदेश सतीश.